स्टार प्रवाह चॅनलवरील आता होऊदे धिंगाणा हा शो सध्या प्रेक्षकांचं चांगलं मनोरंजन करताना दिसत आहे. अभिनेता सिद्धार्थ जाधवच्या अनोख्या सूत्रसंचलनामुळे या कार्यक्रमाला विशेष पसंती मिळताना दिसत आहे. अशातच या शोबद्दल सिद्धार्थने एका मुलाखतीत भाष्य केलं आहे. अतुल परचुरे यांच्या कॅचअप प्रोडक्शनमध्ये सिद्धार्थने आता होऊदे धिंगाणा या शोविषयी, स्टार प्रवाह चॅनलविषयी आणि चॅनल हेड सतीश राजवाडे यांच्याविषयी त्याचं मत व्यक्त केलं आहे. आजारपणात स्टार प्रवाह चॅनल व सतीश राजवाडे यांनी केलेल्या मदतीविषयी सिद्धार्थने भाष्य केलं आहे. याबद्दल बोलताना सिद्धार्थ असं म्हणाला की एक किस्सा आहे. मी सतीश राजवाडे यांना सांगितलं होतं की मला टेलिव्हिजन करायचं आहे आणि मला शो करायचा आहे. त्यानंतर एक दिवशी मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की एक शो आहे. मग माझ्यासाठी तो शो डिझाईन करण्यात आला होता. याच निमित्ताने मला स्टार प्रवाह चॅनलचे आणि सतीश राजवाडे यांचे आभार मानायचे आहे, कारण त्यांनी माझ्यासाठी संपूर्ण शो डिझाईन करण्यात आला होता. याचा प्रोमो शूट करायचं होतं, पण याच दरम्यान दे धक्का 2चं प्रमोशन सुरू होतं, तर मी बोटीवर वगैरे शूट करत होतो आणि त्याच दिवशी माझी हालत इतकी बेकार होती की मी हिंदुजामध्ये ॲडमिट झालो होतो. पुढच्याच दिवशी याचा प्रोमो शूट करायचा होता आणि आदल्या दिवशी मी ॲडमिट झालो होतो. यापुढे सिद्धार्थने असं म्हटलं की त्यानंतर मी सतीश राजवाडे यांना थेट व्हिडिओ कॉल केला आणि सगळं सांगितलं. त्यावर त्या माणसाचं हे वाक्य होतं की सिद्धार्थ, मला शो नाही, तू महत्त्वाचा आहेस. शो ऑन एअर होणार नाही, गेला तरी चालेल, तू बरा होऊन ये, आपण शो नंतर करू. तेव्हा ते चॅनलचे हेड होते. याचा विचार न करता त्यांनी मला फक्त तू बरा होऊन ये, मग आपण शो करू असं सांगितलं. नाहीतर आता तुम्ही असं नका करू, तुम्ही या, सगळं बुक झालं आहे असं सांगितलं जातं. पण हा अनुभव माझ्यासाठी खूप वेगळा होता. पुढे त्यांनी सांगितलं की त्या दरम्यान माझं ऑपरेशन सुद्धा झालं, मी बराही झालो. मग शोसाठी सेटवर जायला तयार झालो तर त्यांनी माझ्यासाठी सेटवर डॉक्टरही आणला होता आणि मला आराम म्हणून माझ्या जाण्या येण्याची सोय सुद्धा केली होती. त्यामुळे धिंगाणा शोचं पहिलं सीझन आणि स्टार प्रवाह चॅनल सुपरहिट होण्याचं कारण आहे की ते त्यांच्या नटाला जपतात आणि हा किस्सा मी कधीच विसरू शकत नाही. तसेच त्याने पुढे आता होऊदे धिंगाणामुळे आयुष्याला वेग आला. स्टार प्रवाहासारखं चॅनल आयुष्यात आलं आणि सतीश राजवाडे यांच्यासारखा दूरदृष्टी असलेला माणूस मित्र झाला. त्यांनी मला सांगितलं की तू हे कर. त्यांनी मला माझ्या मनासारखं काम करण्याची मुभा दिली. चाकोरीबद्ध निवेदन आणि सूत्रसंचलन असतं ते तू सोडू नको, तुला वाटेल ते तू कर, त्यांनी असं मला सांगितलं.
मला असं वाटतं की त्या शोमुळे अनेक नवनवीन गोष्टी अनुभवण्यात आल्या आणि त्या मंचावर अनेक मोठमोठे कलाकार आले, त्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यात आल्या. मी खूपदा म्हणतो की मी किती चांगला नट आहे हे मला माहिती नाही, पण मी नशीबवान नट नक्कीच आहे. तर अभिनेता सिद्धार्थ जाधवबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.